नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा माणसाची गोष्ट ऐकणार आहोत की ज्याने विज्ञानाला नवी दिशा दाखवली आणि आपल्या धाडसाने इतिहास घडवला. तो माणूस म्हणजे galileo galilei, एक खगोलशास्त्रज्ञ, गणितज्ञ आणि संशोधक, ज्याने त्या काळात सूर्याला केंद्रस्थानी मानलं. म्हणजे थेट आगीत उडी घेतल्यासारखं होतं. पण गॅलिलिओने ही उडी घेतली आणि विज्ञानाचा चेहराच बदलून टाकला. तर चला तर मग सुरू करूया गॅलिलिओचा तो रोमांचकारी जीवन प्रवास. नमस्कार, मी मुकुंद काकडे आणि तुम्ही पाहत आहात Digital रणशिंग. सन पंधराशे चौसष्ट म्हणजे सोळाव्या शतकात इटलीमधील पिसा शहर याच ठिकाणी एका साध्या कुटुंबात गॅलिलिओचा जन्म झाला. त्याचे वडील एक संगीतकार आणि व्यापारी होते, पण त्याची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. galileo सहा भावंडांपैकी सर्वात मोठा. त्याच्या घरात संगीत आणि गणित यांचा संगम होता. त्याचे वडील संगीताच्या गणितीय सिद्धांतांवर संशोधन करायचे. याच वातावरणाने गॅलिलिओच्या मनात कुतूहलाची ठिणगी पेटली. लहानपणी गॅलिलिओला खेळातील खेळण्यांपेक्षा त्याची रचना जास्त रंजक वाटायची. तो खेळणी तोडायचा, त्याचे भाग सुट्टे सुट्टे करायचा आणि पुन्हा जोडायचा. त्याचं मन प्रश्नांनी भरलेलं होतं. वारा कसा वाहतो, पाणी का वाहतं, वगैरे वगैरे. वयाच्या अकराव्या वर्षी त्याला एका मठात पाठवलं गेलं, जिथे त्याला धार्मिक शिक्षण घ्यायचं होतं. पण गॅलिलिओचं लक्ष तिथे लागलंच नाही. त्याला ताऱ्यांकडे, गणितात आणि विश्वाच्या रहस्यांमध्ये रस होता. त्याच्या वडिलांनी त्याची ही आवड शोधली आणि त्याला परत घरी आणलं. आजच्या पालकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. सोळावं शतक युरोपसाठी एक बदलाचा काळ होता. कला, साहित्य, विज्ञान नव्याने जागं होत होतं. पण याच वेळी धर्मसत्ता, कॅथोलिक चर्च युरोपवर पूर्ण नियंत्रण ठेवून होतं. त्यांचं म्हणणं होतं की पृथ्वी विश्वाच्या केंद्रस्थानी आहे आणि सूर्य, चंद्र, तारे सगळं तिच्या भोवती फिरतंय. कोणताही नवा सिद्धांत मांडणं म्हणजे थेट धर्मसत्तेच्या म्हणजेच चर्च विरुद्ध बंड करणं होतं. पण त्या काळात काही वैज्ञानिकांनी क्रांतीची पावलं उचलली. निकोलस कोपर्निकस याने पंधराशे त्रेचाळीसमध्ये सूर्यकेंद्रित विश्वाचा सिद्धांत मांडला, पण त्याला फारसं कोणी गांभीर्याने घेतलं नाही. टायको ब्राह्मे याने ताऱ्यांचे आणि ग्रहाचे अचूक नकाशे तयार केले. जोहान्स केपलर ग्रहांच्या गतीचे नियम शोधत होता आणि त्याच वातावरणात गॅलिलिओने विज्ञानाच्या विश्वात पाऊल ठेवलं होतं. पण युरोप तेव्हा पूर्णपणे धार्मिक आणि सामाजिक गोंधळात होता. ख्रिश्चन धर्मात प्रोटेस्टंट आणि कॅथॉलिक असे दोन पंथ आहेत. प्रोटेस्टंट सुधारणा म्हणजेच इंग्रजीमध्ये प्रोटेस्टंट रिफॉर्मेशन यामुळे चर्चची सत्ता डळमळीत झाली होती आणि त्यामुळे नव्या कल्पनांना विरोध वाढत होता.
गॅलिलिओसारख्या विचारवंतांसाठी हा काळ धोक्याचा होता, पण त्याचबरोबर संधीचाही होता. गॅलिलिओने पिसा विद्यापीठात वैद्यकशास्त्राचा अभ्यास सुरू केला, पण त्याचं खरं प्रेम गणित आणि भौतिकशास्त्रामध्ये होतं. एकदा पिसा या शहरातील चर्चमध्ये बसलेला असताना त्याचं लक्ष छताला लटकणाऱ्या झुंबराकडे गेलं. ते हवेमुळं हलत होतं. गॅलिलिओने त्याच्या हृदयाच्या ठोक्यांवरून वेळ मोजला आणि एक आश्चर्यकारक गोष्ट त्याच्या लक्षात आली. झुंबर कितीही मोठं किंवा कितीही छोट्या गतीने हलत असलं तरी त्याला एकाच वेळेत पुढे मागे जायला लागायचं. दोरीची लांबी बदलली तर मात्र ह्या आंदोलनाला लागणारा वेळ बदलतो हेही त्याला उमगलं होतं. याच लंबकाचा वापर गॅलिलिओने त्याचे गतीचे नियम मांडण्यासाठी केला. यातूनच त्याने पेंडुलमचा नियम शोधला, जो आज घड्याळांपासून ते भूकंप मापक यंत्रांपर्यंत वापरला जातो. आणखीन एक प्रसिद्ध किस्सा, पिसा टॉवरचा प्रयोग. गॅलिलिओने असं सिद्ध केलं की वेगवेगळ्या वजनाचे गोळे एकाच वेळी जमिनीवर पडतात. जर त्यांना एकाच उंचीवरून खाली सोडलं तर असं म्हणतात की त्याने पिसा टॉवरवरून गोळे टाकून हा प्रयोग केला. पण खरं खोटं कोणाला माहीत. पण यातून त्याने गतीचे नियम आणि गुरुत्वाकर्षण यावर काम सुरू केलं, जे पुढे न्यूटनच्या सिद्धांतांचा पाया ठरलं. त्याच काळात ॲरिस्टॉटलच्या तत्त्वज्ञानाचा पगडा सर्वत्र निर्माण झाला होता. एखाद्या सिद्धांत मांडायचा आणि केवळ वादविवाद करून तो प्रस्थापित करायचा अशी परंपरा तोपर्यंत होती. गॅलिलिओने मात्र आपला सिद्धांत प्रयोगाने सिद्ध करून दाखवला होता आणि हा नवीनच पायंडा पाडला. पृथ्वीचे स्थान विश्वाच्या केंद्रात असल्याचा समज चुकीचा आहे असे त्याने सांगितले, सिद्ध केले. गॅलिलिओने वस्तूची प्रतिमा बत्तीस पट मोठी करून दाखविणारी दुर्बीण तयार केली. अज्ञात असलेले अनेक ग्रह, तारे याचे निरीक्षण करता येऊ लागले. खगोलशास्त्रीय अनेक अद्भुत शोध या दुर्बिणीमुळे लागले. गॅलिलिओने दूरदर्शक दुर्बीण सुधारून खगोलीय निरीक्षण केले आणि चंद्र, शुक्र आणि गुरुच्या उपग्रहांचा शोध लावला. आपल्याला दिसणारा चंद्र हा सपाट गुळगुळीत नसून त्याच्यावर डोंगर आणि खड्डे असल्याचे त्याने पहिल्यांदा स्पष्ट केले. गॅलिलिओने शुक्र ग्रहाच्या विविध कला पाहून सिद्ध केले की तो देखील अन्य ग्रहांप्रमाणे सूर्याभोवती फिरतोय. हा सिद्धांत पारंपरिक प्रणालीच्या विरोधात होता. गॅलिलिओने सोळाशे दहामध्ये दूरदर्शक दुर्बिणीच्या साहाय्यानं गुरुग्रहाचे चार मोठे उपग्रह शोधले. या उपग्रहांना गॅलिलियन उपग्रह म्हणून ओळखले जाते. त्यामध्ये आयो, युरोपा, गॅनिमीड, कॅलिस्टो हे उपग्रह होते. या उपग्रहांच्या शोधामुळे गॅलिलिओने सिद्ध केले की पृथ्वी ही विश्वाच्या केंद्रस्थानी नाही यामुळे खगोलशास्त्रात महत्त्वपूर्ण क्रांती घडली आणि सूर्यकेंद्री प्रणालीच्या सिद्धांताला बळ मिळालं. गॅलिलिओने दुर्बीण आकाशाकडे फक्त वळवली आणि सर्व विज्ञानाचा, खगोलशास्त्राचा इतिहासच बदलला. या दुर्बिणीतून त्याने चंद्रावरचे डोंगर आणि ज्वालामुखी बघितले. सोळाशे दहा साली गुरूचे निरीक्षण करून त्याभोवती फिरणारे चंद्र शोधून काढले. शुक्रतारा आणि त्याच्या कला यांचाही अभ्यास केला. या सगळ्या शोधांवर मग त्याने दी स्टेरी मेसेंजर हे पुस्तकही लिहिले. गुरुभोवतीचे चंद्र बघून चंद्र हा ग्रह काही फक्त पृथ्वीलाच नाही, त्यामुळे पृथ्वी ही या विश्वाच्या केंद्रस्थानी आहे असे मानण्याचे कारण नाही आणि कोपर्निकसचे म्हणणे बरोबर असले पाहिजे असे त्याचं ठाम मत झालं. या शोधांनी गॅलिलिओचं नाव युरोपभर पसरलं. याच शोधांनी त्याच्यासाठी संकटही आणली. गॅलिलिओला कोपर्निकसचा सूर्यकेंद्रित सिद्धांत पटला होता. सूर्य विश्वाच्या केंद्रस्थानी आहे आणि पृथ्वी त्याच्याभोवती फिरते, त्याच्या टेलिस्कोपमधून मिळालेल्या पुराव्यांनी हे सिद्ध केलं. पण चर्चला हे मान्य नव्हतं, कारण चर्च धर्मसत्तेच्या दुकानाला बाधा येत होती. त्यांच्या मते बायबल म्हणत होतं की पृथ्वी स्थिर आहे आणि ती विश्वाच्या मध्ये आहे. सोळाशे सोळामध्ये चर्चने गॅलिलिओला हुकूम दिला की कोपर्निकसचा सिद्धांत सांगणं बंद कर. पण galileo थांबला नाही. सोळाशे बत्तीसमध्ये त्याने Dialogue Concerning the Two Chief World Systems हे पुस्तक लिहिलं. त्यात सूर्यकेंद्रित आणि पृथ्वीकेंद्रित सिद्धांतांवर चर्चा होती आणि यामुळे चर्चचा राग त्यानं ओढवून घेतला. सोळाशे तेहतीसमध्ये वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्याला कोर्टात हजर राहायला लागलं. त्याला धमकावलं गेलं, तुरुंगाची भीती दाखवली गेली. शेवटी त्याने आपलं म्हणणं मागे घेतलं आणि सांगितलं पृथ्वी फिरत नाही. पण असं म्हणतात की कोर्टातून बाहेर पडताना galileo पुटपुटला, तरी ती फिरते. गॅलिलिओला आयुष्याच्या शेवटपर्यंत नजर कैदेत राहावं लागलं. पण त्याने पुस्तके लिहिली, शिष्यांना शिकवलं, संशोधन सुरूच ठेवलं. त्याला आयुष्याच्या शेवटच्या काळात अंधत्व आलं. सोळाशे बेचाळीसच्या मध्ये त्याचं निधन झालं, पण त्याचे शोध आणि विचार कायम राहिले. गॅलिलिओने विज्ञानाला प्रयोग आणि निरीक्षणाची पद्धत दिली, जी आजही वापरली जाते. त्याच्या कामाने न्यूटन, आईन्स्टाईन यांच्यासारख्या शास्त्रज्ञांना प्रेरणा दिली. आज जेव्हा आपण अंतराळात यान पाठवतो तेव्हा गॅलिलिओचं योगदान आठवतं. त्याने आपल्याला शिकवलं की सत्यासाठी लढायला घाबरू नये, मग ते कितीही कठीण का असेना. गॅलिलिओने प्रयोगात्मक पद्धती आणि निरीक्षणांवर आधारित विज्ञानाच्या महत्त्वावर जोर दिला, ज्यामुळे आधुनिक विज्ञानाची पद्धत विकसित झाली. गॅलिलिओच्या प्रकरणाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यांवर चर्चा सुरू केली.
ज्यामुळे पुढील काळात विचारवंतांनी आपले विचार मांडण्यासाठी अधिक स्वतंत्रता मागितली. गॅलिलिओच्या संघर्षाने शिक्षण प्रणालीत बदल घडवून आणले, ज्यामुळे विज्ञानाच्या अध्ययनाला अधिक महत्त्व दिले जाऊ लागले. तसेच मानवतेच्या विचारधारेत परिवर्तन घडवून आणलं, ज्यामुळे लोकांच्या जीवनशैलीत सुधारणा झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे साठच्या दशकात दुसऱ्या व्हॅटिकन परिषदेत चर्चने आधुनिकतेकडे वळण्याचा निर्णय घेतला. गॅलिलिओच्या प्रकरणाचे पुनरावलोकन करून चर्चने वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारण्यास सुरुवात केली आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पोप जॉन पॉल दुसरा याने गॅलिलिओच्या प्रकरणातील चूक मान्य केली आणि त्याच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल माफी मागितली. आपल्याकडे भारतात अशा चुका मान्य करण्याचे धाडस धर्म मार्तंडांकडे कधी येईल असा प्रश्न आहे. मित्रांनो, ही होती गॅलिलिओ गॅलिलीची कहाणी. एक माणूस ज्याने आकाशाला गवसणी घातली, जवळ आणलं आणि विज्ञानाला अमर केलं. तुम्हाला त्याच्या आयुष्यातील कोणता भाग आवडला कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, आपण पुढच्या भागामध्ये गॅलिलिओच्या शोधामुळे जगातील धार्मिक विचारधारेवर काय परिणाम झाला, चर्चने चूक मान्य करून धर्मग्रंथामध्ये काळानुसार बदल केले पाहिजे हे मान्य केले, त्यामुळे भारतात धार्मिक परिस्थिती आणि भूतकाळातील धर्म, जाती, वर्ग यामुळे केलेला कनिष्ठ वर्गावरील अन्याय आणि भारतातसुद्धा आपल्या धर्मामध्ये काळानुसार झालेल्या चुका मान्य करून या धर्मामध्ये बदल होणार आहे का याबद्दल चिकित्सा करणार आहोत. लवकरच भेटूयात याच्या पुढच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा Digital रणशिंग.